चोपड्यात धनगर समाजाकडून गोपीचंद पडळकर यांच्या बॅनरवरील प्रतिमेचा दुग्धाभिषेक. धनगर समाजाचे नेते आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थनार्थ चोपड्यात छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांच्या बॅनरचा दुग्धाभिषेक करण्यात आला. या बॅनरवर मंत्री साहेब असा उल्लेख करण्यात आला होता. अलीकडेच पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांच्यावर केलेल्या वक्तव्यामुळे राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रतिमावर काळे फासून व जोडे मारून निषेध व्यक्त केला होता. त्याला प्रत्युत्तर म्हणून धनगर समाजाने स्पष्ट केलं की आम्ही त्या वक्तव्याचं समर्थन करत नाही, पण आमच्या नेत्याच्या प्रतिमेला काळे फासणे किंवा जोडं मारणे आम्ही सहन करणार नाही. यावेळी गोपीचंद आगे बढो, हम तुम्हारे साथ है, तसेच आरक्षण आमच्या हक्काचं, कुणाच्या बापाचं नाही अशा घोषणाबाजी करण्यात आली. कार्यक्रमाला पंचायत समितीचे माजी सभापती आत्माराम म्हाळके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती नंदकिशोर सांगोरे, भगवान न्याहेदे, श्याम धामोडे, नंदुभाऊ, नगर परिषदेचे माजी नगरसेवक महेंद्र धनगर तसेच इतर मान्यवर व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
गोपीचंद साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गोपीचंद पडळकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गोपीचंद एकच छंद, गोपीचंद.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
आमचे आमचे धनगर समाजाचे संघर्षशील नेतृत्व, अतिशय संघर्षातून निर्माण झालेलं नेतृत्व आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या मागील काही काळामध्ये त्यांच्याकडनं वक्तव्यामध्ये जयंत पाटलांविषयी काहीतरी अनुद्गार काढले गेले होते आणि त्या गोष्टीचं कोणीही समर्थन केलं नाही आणि आम्ही सुद्धा करत नाही. परंतु त्याच्यावर प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आणि काही अनेक कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रतिमेवरती अतिशय घृणास्पद असं कृत्य केले. कोणी जोड्याने त्यांच्या प्रतिमेवर उभं राहिलं, कोणी काळं फासलं. या सर्व कृतीचा आम्ही धनगर समाज आणि सर्व पक्षीय धनगर समाज निषेध करत आहोत. आणि आज आम्ही गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रतिमेचं सर्वांनी दुग्धाभिषेक करून त्यांना हा सुचि शुद्धीकरण आणि सुचिरभूत केलेला आहे आणि आमच्या नेत्याविषयी आम्ही आमचा आदर व्यक्त केला आहे. आमचा नेता हा संघर्षशील नेतृत्व आहे. आम्ही सदैव त्याच्या त्यांच्या पाठीशी उभे राहू हे आजच्या दिवशी मी नमूद करू इच्छितो.
एकच छंद, पडळकर साहेब तुम आगे बढ़ो, पडळकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षणाची अंमलबजावणी, आरक्षणाची अंमलबजावणी.